जय हरी बंधू भगिनींनो, मी संचित तुळशीराम पवार आपले श्री रेणुकाई वैदिक ज्योतिष केंद्र व श्री विश्वकर्मा वास्तुशास्त्रमध्ये हार्दिक स्वागत करीत आहे. आज आपण पाहणार आहोत सोमप्रदोष महत्व व त्याची व्रतकथा. सोमप्रदोष व्रत हे सोमवारी केले जाते. सोमवारी जी प्रदोष असते तिला सोमप्रदोष असे म्हटले जाते. सोमप्रदोष केल्याने शिवपार्वती प्रसन्न होते, त्यांची कृपादृष्टी आपल्याला लाभते, त्यामुळे आपल्या सर्व इच्छा कामना पूर्ण होतात. कोणतेही प्रदोषाचे पूजन हे सायंकाळी प्रदोष काळात केले पाहिजे. प्रदोष काळ हा सायंकाळी सूर्यास्त झाल्यापासून 2 तासापर्यंत असतो. म्हणजे सूर्यास्त जर 7 वाजता झाला तर तेव्हापासून पुढे 2 तास म्हणजे 9 वाजेपर्यंत हा प्रदोष काल राहतो आणि त्या प्रदोष कालातच आपण प्रदोष व्रताचे पूजन करायला पाहिजे. चला तर बंधू भगिनींनो, आता आपण ऐकूया सोमप्रदोष व्रत कथा. सोमप्रदोष कथा. एका नगरात एक ब्राह्मण स्त्री राहत होती. ती अगदी निराधार होती. ती भिक्षा मागून आपले व आपल्या पुत्राचे पोट भरायची. एके दिवशी भिक्षा मागून मुक्कामी जात असताना तिला मार्गामध्ये एक लहानसे बालक दिसले. ते बालक तिच्या मुलाच्याच वयाचे होते. त्याची अवस्था फार वाईट होती. त्याला पाहून ब्राह्मण स्त्रीला मनस्वी खूप दुःख झाले. तिला त्याची दया आली. तिने त्याला आपल्या घरी नेले. तो आपला दुसरा पुत्रच आहे असे मानून त्याचा सांभाळ करू लागले. तो मुलगा विदर्भ देशाचा राजकुमार होता. शेजारील राजाने त्याच्या पित्यावर आक्रमण केले व त्याचे संपूर्ण राज्य बळकावले होते. त्यामुळे तो राजपुत्र इकडे तिकडे भटकत होता. या ब्राह्मण स्त्रीने त्याचे संगोपन केले. एके दिवशी ती दुसऱ्या नगरात गेली. तिथे तिला एक श्रेष्ठ तपस्वी ऋषी दिसले. तिने आपल्या दोन्ही पुत्रांना त्यांच्या चरणावर घातले. त्यांचे कल्याण करण्याची विनंती केली. तिने त्यांना आपल्या दुसऱ्या पुत्राविषयी सांगितले. तेव्हा त्या ऋषींनी अंतर्ज्ञानाने सर्व प्रकार जाणला आणि त्याचा समग्र वृत्तांत त्या ब्राह्मण स्त्रीला सांगितला.
ऋषींनी ब्राह्मण स्त्रीला त्या व तिच्या पुत्रांना प्रदोष व्रत करण्याचे सांगितले. तेव्हापासून ती आपल्या मुलासह प्रदोष व्रत करू लागली. काही काळ गेला. ब्राह्मण स्त्रीची मुले मोठी झाली. एकदा ब्राह्मण पुत्र आणि तिचा तो राजकुमार खेळत खेळत वनात गेले. तेथे काही गंधर्व कन्या क्रीडेसाठी आल्या होत्या. त्यांना पाहून तिचा पुत्र माघारी परतला, परंतु राजपुत्र धैर्याने पुढे गेला. त्याचे राजबिंड रूप पाहून गंधर्व राजाची कन्या अंशुमती मोहित झाली. तिने त्याच्याशी विवाह करण्याचा निश्चय केला. तिने आपले मनोगत आपल्या माता पित्याला सांगितले. भगवान शंकरांनी ही गंधर्व राजाच्या स्वप्नात जाऊन अंशुमतीचा विवाह राजकुमाराशी करून द्यावा असे सांगितले. दुसऱ्या दिवशी अंशुमती आपल्या माता पित्याला घेऊन राजपुत्राच्या भेटीसाठी आली. त्यांना तो जावाई म्हणून पसंत पडला. लवकरच एका शुभ मुहूर्तावर गंधर्व राजाने अंशुमतीचा त्याच्याशी विवाह लावून दिला. पुढे काही दिवसांनी राजपुत्राने गंधर्वाची प्रचंड सेना घेऊन आपल्या राज्यापाशी तळ ठोकला. त्याने विदर्भ देशातून सर्व शत्रूंचे उच्चाटन केले. आपल्या पित्याचे गेलेले राज्य परत मिळवले. ब्राह्मण स्त्रीला त्याने राजमाता म्हणून सन्मानित केले आणि तिच्या पुत्राला प्रधानमंत्री या पदावर नियुक्त केले. मग तो अंशुमतीसह आनंदाने राज्यकारभार करू लागला. श्रोते हो, अशा प्रकारे प्रदोष व्रताच्या प्रभावाने ती ब्राह्मण स्त्री, तिचा पुत्र व राजकुमार यांचे दिवस पालटले. त्याचप्रमाणे अन्य समस्त भक्तांवरही भगवान शंकराची कृपादृष्टी असते. प्रदोष व्रत हे शिवकृपेची अनुभूती देणारे व्रत आहे. बंधू भगिनींनो, आपणास माझा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक व सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका.